आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खीर. साबुदाणे भिजत घातले 2 तास. दूध, बदाम, काजू, मनुका, साखर, वेलची पूड, तूप, कस्टर्ड पावडर पाव चमचा भिजत घातले पाण्यामध्ये. यामध्ये तूप टाकूयात. तूप चांगलं गरम करून द्यायचं. तूप गरम झालं की बदाम, काजू, मनुके सगळं हे ह्याच्यामध्ये ब्राऊन कलर करून घ्यायचं चांगलं. त्याच्यामध्येच हे साबुदाणे टाकायचे. साबुदाणे चांगले परतले की त्याच्यामध्ये दूध टाकायचं. दूध चांगलं हलवून घ्यायचं. गॅस मोठा करायचा, हलवायचं. कस्टर्ड पावडर, वेलची पावडर, साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त.